शेतकरी मित्रांनो, फक्त या तीन चुका करू नका, ज्यामुळे तुमच्या तूर पिकात खूप मोठ्या प्रमाणावर वाढ होईल आणि तुम्हाला तूर पिकाचे भरघोस उत्पादन मिळेल. मित्रांनो, शेतकरी मित्रांना खताची व्यवस्थित माहिती नसल्यामुळे शेतकरी आपल्या शेतात कोणतेही खत वापरतात, ज्यामध्ये आहे 18-18-10 आणि 19-19-19. मित्रांनो, तुम्ही फक्त मी सांगलेली खते आणि कीटकनाशके एकदा अनुभव म्हणून वापरून पहा आणि तुम्हाला तुमच्या तूर पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आणि सकारात्मक परिणाम दिसणार आहे. तर मग मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. मित्रांनो, पहिली चूक आहे की शेतकरी तूर पीक हे फुलाच्या अवस्थेत असल्यानंतर जास्त नत्र असलेले म्हणजे जास्त नायट्रोजन असलेले खते वापरतात. मित्रांनो, नायट्रोजनमुळे झाडाची गरजेपेक्षा जास्त वाढ होते आणि यामुळे तुमच्या झाडाची गरजेपेक्षा जास्त वाढ होते आणि उंची वाढते. म्हणून मित्रांनो, जेव्हा तुमचे तूर पीक हे फुल अवस्थेत असेल, तुम्ही फक्त फॉस्फरस म्हणजेच पलाश म्हणजेच फॉस्फरस आणि पोटॅशियम असलेले घटकच वापरायचे आहे. मित्रांनो, तुम्ही यामध्ये नायट्रोजनचे घटक असलेले खत नाही वापरले तरी चालेल किंवा खूप कमी असलेले खत तुम्हाला इथे वापरायचे आहे. जसे की तुम्ही 10-26-26 हे रासायनिक खत वापरू शकतात किंवा 52-34 हे खत देखील तुम्ही तूर पिकाला या अवस्थेत देऊ शकता. फक्त तुम्हाला नायट्रोजनचे म्हणजे नत्राचे प्रमाण कमी असलेले खत घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो, दुसरी चूक म्हणजे शेतकरी ते करतात की कोणतेही कीटकनाशक किंवा विद्राव्य म्हणजे सोल्युबल फर्टिलायझर आपल्या फवारणीद्वारे झाडाला देतात. मित्रांनो, तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शीय कीटकनाशक घ्यायचे नाही, तुम्हाला सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट म्हणजेच स्पर्शीय आणि आंतरप्रवाही कीटकनाशक घ्यायचे आहे. त्यामुळे तुमच्या फवारणीवर खूप मोठ्या प्रमाणावर चांगला परिणाम दिसून येईल आणि जेही तुम्ही औषध फवाराल ते झाडाच्या आतमध्ये जाऊन तुमच्या झाडावरील कीटक नियंत्रण होण्यास मदत करेल. मित्रांनो, तुम्ही नागार्जुना कंपनीद्वारे येणारं प्रोफेक्स सुपर हे औषध वापरू शकता किंवा टाटा कंपनीचं टफगोर हे इन्सेक्टिसाईडसुद्धा तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर अळी नियंत्रण तसेच कीटक नियंत्रण भेटेल. मित्रांनो, तिसरी आणि शेवटची चूक म्हणजे ते की जर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा आणि आर्द्रता जास्त असेल तर तुम्ही तुमच्या तूर पिकाला 1 किंवा 2 दिवस उशिरा पाणी दिले पाहिजे. कारण मित्रांनो, जर तुमच्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर जास्त ओलावा असला किंवा आर्द्रता असली तर तुमच्या झाडावर अतिरिक्त ताण पडतो आणि त्यामुळे देखील तुमच्या तूर पिकावरील कळीगळ आणि फुलगळ होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते.
म्हणून मित्रांनो, तुम्ही आपल्या जमिनीतील ओलावा पाहूनच आपल्या तूर पिकाला पाणी द्यायचे आहे किंवा तिथे 1 किंवा 2 दिवस उशिरा पाणी भरणी करायची आहे. तसेच मित्रांनो, आता एकदा फवारा देताना तुम्ही एक भारी आणि चांगल्या कंपनीचे फंगीसाईड म्हणजेच बुरशीनाशक वापरायचे आहे, ज्यामध्ये आहे UPL कंपनीचे साप आणि बायर कंपनीचे नॅटिवो. मित्रांनो, हे दोन्ही बुरशीनाशक खूप प्रभावी आणि रिझल्ट देणारे आहेत. म्हणून जर तुम्ही या दोन्ही बुरशीनाशकापैकी एकाचा वापर केला तर खूप चांगल्या प्रमाणावर तुमच्या पिकातील बुरशी कंट्रोल होते आणि तुमच्या झाडाचे आरोग्य चांगले राहते. तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका.